धन्यवाद शामराव. यानंतर मी श्री विठ्ठलराव देवकाते निरावागज यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या आभार सभेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विठ्ठल मंदिरामध्ये आपण विठ्ठल मंदिरामध्ये आपण कार्यक्रम घेतलेला आहे आभाराचा. आणि ह्या इथं जमलेले जवळजवळ एकवीस लोक, एकवीस जे आपले संचालक, वीस संचालक आपले आहेत, एकवीस संचालक हे आपले आहेत. ह्याच्यामध्ये आपण बघितलं, बारकाईने जर बघितलं या पॅनलच्या समोरचा पॅनल कसा निवडून आला या, तर आपण त्यांनी काय केलं आहे माहिती, आम्ही याद्या बघितल्या आमच्या गावातल्या, तर याद्यामध्ये आडनावावर त्यांनी काढलं होतं. आपण जर याद्या जर बघितल्या आपल्या कारखान्याच्या तर नावा असल्या त्या, त्यांनी आडनावावर केलं. देवकाते देवकाते एका बाजूला, डाळ डाळ एका बाजूला, डेकाने डेकाने एका बाजूला, सोलंकर सोलंकर एका बाजूला, तावरे तावरे एका बाजूला. म्हणजे आमच्या गावामध्ये तर तसे याद्या केल्या. आणि त्यांनी बूथ असं बनवलं होतं की छोटा बूथ होतं की तीनशेच्या आतलं बूथ, की बाबा दोनशे अडीचशे तीनशे काय ब्याण्णवला काय परिस्थिती झाली तुम्हाला माहिती आहे का? कारण आमच्या घरामध्ये आमच्या आत्याचं लग्न होतं आणि त्या लग्नाच्या टायमाला आम्ही गुराळा गुळा गुरा गुराळ आमच्या तिथं होतं. तर त्या टायमाला तीनशे अडीचशे तीनशे रुपये उसाला दर असेल, पण त्या टायमाला अण्णांनी जवळजवळ सहाशे सहाशे रुपयाच्या वर दर दिला. त्याच्यामुळे आमच्या आत्यांचं लग्न झालं आणि आत्या मोठ्या घरामध्ये आम्ही दिली. त्या आत्यांच्या जवळजवळ दोन तीन दूध डेअरी आहेत त्या मुळशीमध्ये, वावरे कंपनी शंभर एकर त्यांनी जमीन घेतली मुळशीमध्ये. कारण ही जर अण्णा तुम्ही जर त्या टायमाला जर सहाशे रुपयाचा जर दर जर नसता दिला तर आमच्या आत्यांचं सुद्धा लग्न मोठ्या घरी अजिबात झालं नसतं. त्याच्यामुळे आम्हाला अण्णा आम्ही तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आणि अण्णा तुम्ही जर कॉलेज जर नसतं जर काढलं, तुमचं पाहुणं वसंतदादा वसंतदादांनी तुम्हाला त्या टायमाला सांगितलं की तुम्ही असं असं शिक्षण संस्था काढा, आणि तुम्ही त्या टायमाला शिक्षण संस्था काढल्यामुळं बारामतीमध्ये आपण बघतोया की मेडिकल आमच्या गावामध्ये तर जवळजवळ जवळजवळ आमच्या गावामध्ये शंभर एक डी फार्मसी बी फार्मसी झालेली झालेली मुलं आहेत, ती जर तुम्ही जर त्या टायमाला जर कॉलेज जर नसतं जर काढलं तर आमच्या गावामध्ये दीडशे दोनशे लोकांचा परपंचा परपंचा तुम्ही आमचा परपंचा सावरला. तुम्ही कॉलेज काढल्यामुळं त्यांची भरभराटी झाली. भरभरा भरभराटी झाल्यामुळं त्यांच्या खिशामध्ये दोन रुपये आले. आणि अण्णा तुम्ही डिस्लरी काढली त्याच्यामुळं पैसे मिळाले. तुम्ही कोजन काढलं, जेवढ्या जेवढ्या संस्था तुम्ही काढल्या तेवढ्या तेवढ्या संस्थेमध्ये पैसे लोकांना मिळालं. पण तुम्ही आता जर दा, आता दादांनी दादांनी आता चेअरमन पद घेतलेलं आहे, पण दादांना कुठं माहिती आहे चेअरमन पद म्हणजे काटेरी मुकुट आहे. त्या काटेरी मुकुटामध्ये आम्हाला जर आम्हाला जर आम्हाला जर एखाद्याला जर आमची जर समजा आई आई आजी जर आजारी जर पडली, आम्हाला जर आडवाज जर घ्यायचा जर झाला तर दादा आम्ही कधी येऊ तुमच्याकडे मुंबई पुण्याला. तुम्ही तिथनी परवाच्या सभेमध्ये तुम्ही सांगितलंय की मी एमडीला आणि ह्यांना अधिकार देणार, एमडी आम्हाला कसा ऍडवान्स देणार? आम्हाला जर कुणाचं लग्न असेल, कुणाचं काय असेल, कुणाचं लग्न असेल, कुणाचा माणूस आजारी पडलेला असेल, कुणाची कच्चे बच्ची मुलं आजारी पडलेली असते ती त्यांना आम्हाला ऍडव्हान्स घ्यायचा असला तर तुम्हाला इथं माळेगावमध्ये तुम्ही कसं येणार? माळे तुम्ही म्हणताय की इथं गेस्ट हाऊस वापरायचं नाही, तुम्ही ही वापरायचं नाही, तुम्ही गाड्या वापरायच्या नाही, त्या काय वापरायच्या नाही त्या. आपली जर सत्ता जर अण्णा जर पुन्हा पुढच्या वर्षी आपली सत्ता येणार आहे, कारण गाड्या जर नाही जर वापरला तर कारखान्याचं माळेगाव कारखाना एवढा अग्रगण्य तुमच्या काळामध्ये झालेला आहे. गाड्या उलट्या वापरल्या पाहिजे. गाड्या वापरल्यानंतर गाड्या म्हणजे काय अण्णा थोडस पैसे पाच पैसे सुद्धा पाच पैसे सुद्धा गाड्याच्या ह्याच्यामध्ये जात नाही. गाड्या वापरायच्या नाही म्हणजे कारखान्याचा एवढा एवढा मोठा कारखाना तुम्ही भाड्याच्या गाड्या लावणार आणि भाड्यावाल्यांना तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा कमिशन ही संचालक मंडळी खाईल. त्यासाठी कारखान्याच्या गाड्या आपलं जर बोर्ड जर पुन्हा पुढच्या वर्षी येणार ना त्या टायमाला उलट्या गाड्या गाड्या उलट्या दिल्या पाहिजे. चांगल्या हॉटेलमध्ये लोकांना जेवण दिलं पाहिजे. कारण ही आता गेस्ट हाऊस यांनी बंद केलेलं आहे. आम आमच्यासारखा जर वागजवरनी माणूस आला, निकळीनी जर माणूस जर आला तर त्या माणसांनी त्या माणसांनी गेस्ट हाऊस मध्ये जर यायचं आणि बसायचं म्हणलं तर तिथं काय चहा चहा देणार आहे फक्त. आणि जर तिथं जर आम्हाला विश्रांती करायची म्हणून म्हणली तर दादा थोड्या दिवसात गेस्ट हाऊस सुद्धा तुम्ही बंद करचाल, कारण लोक तुमच्या जवळ आले नाही पाहिजे. तुमच्या जवळ फक्त लोक आहेत, तुमच्या जवळ फक्त तुमची जी व्ही I P जी मंडळी जी आहे तेवढीच तुमच्या जवळ राहणार आहे.
आणि दादा दादा तुम्ही जिल्हा परिषदची माणसं तुमच्यावर होती, तुमच्यावर खरेदी विक्री संघाची माणसं होती, तुमच्यावर पंचायत समितीची माणसं होती, तुमच्यावर मार्केट कमिटीची माणसं होती, तुमच्यावर जेवढी जेवढी तालुक्यातली आजी माजी आजी माजी संचालक मंडळ जेवढं होतं तेवढं तुमच्या बरोबर होतं. कारण त्यांनी त्यांनी त्या टायमाला सर्व लोकांना असा एक तराजू आपण घेऊ, त्या तराजूमध्ये जिल्हा परिषद टाका, पंचायत समिती टाका, आजी माजी संचालक टाका, त्यांचा तराजू असा आहे अण्णा. आणि आपला तराजू आपला तराजू मताने आपला तराजू फक्त थोडासा इथं राहिलाय. ती बी महालक्ष्मीमुळं आपला पॅनल थोडासा झालाय. लोकांनी तुम्हाला भरभरून भरभरून मतदान दिलेलं आहे. सहकार बचाव पॅनलला भरभरून मतदान दिलेलं आहे. पण लक्ष्मीचं वाटप आपण म्हणायचो लोक तशी सुट नाही त्यांना, लोक सुट नाही ती लोकांना जर अंदाज जर आला जर असता की आपला पॅनल पाचशे दोनशे, आता आमची जर कोकरेबाई आमची कोकरेबाई इनबाई आमच्या गावातली ती जवळजवळ एक्क्याण्णव मताने फक्त पडले त्या. जर ती जर त्यांना जर थोडं मतदान जर असतं तर त्या सुद्धा निवडून आल्या असत्या. आणि काका तुम्ही तुम्ही निवडून आला असता, पण ती याद्या त्यांनी नावावर काढल्यामुळे आपला पॅनल ही झालेला आहे. जर नावावर जर याद्या जर नसताना काढल्या आडनावावर तर आपला पॅनल निवडून आलेला आहे. आणि तराजू असा आपला तराजू आहे, असा तराजू आपला झालेला आहे. त्यांचा सर्व पदाची जर माणसं जर टाकली ना तर खांदे समर्थक तुमची आहे ती, त्याच्यामुळे आपला पॅनल थोड्या एक तीन टक्क्याने आपला पॅनल गेला. जर आपण थोडं जर आपण जर थोडी जर शेवटच्या सभे शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवसापर्यंत आपली ही होती की लोकांना वाटायचं की अण्णाची एकवीसची वीस सीटा एकवीसची एकवीस सीटा निवडून येते, पण एकवीसची एकवीस सीटा निवडून येते. पण ह्याच्या टायमाला काय झालं, शेवटच्या दिवशी आपण त्यांनी काय केलं, मतदाना दिवशी सुद्धा आमच्या इथं दहा दहा हजार रुपये आणि मताला पंचवीस पंचवीस हजार रुपये आणि एक्स्ट्रा एक्स्ट्रा पुन्हा दोघांचं पाच पाच हजार रुपये, दोघांचं पाच पाच हजार रुपये सुद्धा माणसांनी माणसांना दिलं त्यांनी. तरी बी आमच्या निरावागज गटामध्ये जवळजवळ दोन अडीचशे दोनशे अडीचशे मतांनी पॅनल पुढे आहे. म्हणजे आमचं राजावाचं काम असेल, केशवचं काम असेल, बालूकाकाचं काम असेल, त्या सर्वांनी म्हणजे चांगलं पक्ष आपल्या पॅनलसाठी काम केलं, त्यासाठी एवढं मतदान आपल्याला झालं. या आपण इथून पुढं रस्त्यावरची लढाई खेळायची. आपण जर अण्णा तुम्हाला जर वाटत असेल की कारखान्यावर कारखान्यावर गेला तर तुम्ही हिशेब जनतेला सांगायचं.
तुमचा हिशेब तरी कोण नेणार नाही का नाही पैसे देऊन. हिशेब फक्त लोकांना सांगायचा की एवढा आपल्याला भाव बसतोय, एवढं हे होतंय. जनरल सभा म्हणजे सुप्रीम कोर्ट आहे. जनरल सभेमध्ये आपल्याला तुमच्याच बाजूने सर्व लोक त्या टायमाला जरी त्यांना आता लोक डबक्या आवाजामध्ये म्हणतात गाव वाढवणार गाव वाढवणार, पण गाव सुद्धा आपण वाढवून द्यायचं नाही. गाव वाढवायच्या टायमाला दादांना एवढा विरोध करायचा की दादांना वाटलं पाहिजे की मी कुठून माळेगावचा माळेगावचा चेअरमन झालो या. कारण चेअरमन जर माळेगावचा जर दादा झालं तर दादांनाच आपण बोलणार. जनरल मीटिंग मध्ये असू किंवा दादा आठवड्याला जरी आपल्या कार्यालयामध्ये जरी आले, बंद झालं कार्यालयामध्ये जरी बंद झालं राहू कार्य दादा तपल्या का मला आवाज ये ना काही. दादा तपल्या कार्यालयामध्ये जरी दादा आले तर दादांना पण त्या टायमाला दादांना खरं आपण विचारायचं की दादा आम्हाला एवढा भाव असतो या, एवढी खरेदी तुम्ही केली या, एवढं असं केलं या, एवढं तसं केलं या, सर्व आपण दादांना विचारायचं. कारण दादा पुन्हा म्हणलं पाहिजे की माळेगावचा चेअरमन मी नसतो झालो ती परवडलं असतं, नसतो झालो ती परवडलं असतं. कारण दादांना आपण दादांना लोकांना सुद्धा वाटलं पाहिजे की दादांनी आता पाठीमागच्या लय लांबचा काळ नाही, पाठीमागच्या एक पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी दादांनी अठ्ठावीसशे रुपये दर दिला, तिन्ही कारखान्यांचा समानच दर दिला. त्या टायमाला जर समान जर दर दिला, त्या टायमाला अठ्ठावीसशे दर दिला तर आपला आपण त्या आपण त्या टायमाला दादांना दादांना विरोध करायचा. समान जर दर दिला तर माळेगाव कारखाना अग्रगण्य माळेगाव कारखाना आहे. कारखाना जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कारखाना एक नंबरचा आहे तर दर सुद्धा तुम्ही एक नंबरचा दिला पाहिजे. एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय जय किसान, जय जवान, जय श्रीराम.